सर्व पत्रकार बंधूंचं हार्दिक असं स्वागत निमाळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं ज्या काही उमेदवारांनी फॉर्म भरले होते त्यामध्ये मान्य दादांनी श्री वेलकंठीश्वर पॅनल माध्यमातून सर्व पक्षीय सर्वांना बरोबर घेऊन यादी जाहीर केलेली आहे मी सर्वच ज्या ज्या उमेदवारांनी मागणी केली होती त्या उमेदवारांना माझं आव्हान राहील दादांच्या वतीनं आपण सर्व सर्व पात्र असे उमेदवार होतात तुम्ही परंतु एकवीसच उमेदवार त्याला त्यामधून दादांना द्यायचे होते माननीय आजी दादांचं काम आपल्याला सर्वांना माहिती आहे कुठलंही काम असेल सार्वजनिक का असेल वैयक्तिक असेल पुढच्या पन्नास वर्षाचा विचार करून दादा ह्या बारामतीसाठी निर्णय घेत असतात आणि आता माळेगाव कारखान्याची या पंचवर्षी कारकीर्द जर पाहिली तर चढत्या प्रभा प्रमाणे भाव दिलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये अजितदादांनी सर्व जे काही उमेदवार तिकीट मिळणार नाही अशा सर्व उमेदवारांना पात्र अशा सर्व उमेदवारांना मी त्यांच्या आवाहन करतो की आपण कुठेही नाराज न होता अजितदादांच्या पुढं बरोबर खंबीरपणे राहावं आणि आपली काही कामं असतील किंवा वैयक्तिक असतील किंवा सार्वजनिक असतील ती आपण अजितदादाच करणार आहात करणार आहे त्यामुळं आपण कुठेही नाराज न होता त्यांनी आपले फॉर्म पाठीमाग घ्यावेत अशी त्यांच्यामार्फत मी आपण सर्वांना विनंती करतो हा जो पॅनल आहे तयार केलं हा सर्वपक्षीय पॅनल आहे सर्वपक्षीय पॅनल आहे सर्व घटकांचा त्यामध्ये विचार केला गे गेलेला आहे आणि अशामुळं जे काही उमेदवार राहतील या एकवीस उमेदवार सोडून सर्वांनी त्या निळकंठेश्वर पॅनल श्री निळकंठेश्वर पॅनलच्या पाठीमागं भरभर कंपनी उभं राहावं सर्वांनी पॅनल टू पॅनल मतदान करावं अशा प्रकारचं आव्हान न्यायाधीदांच्या वतीनं मी सर्वांना करतो आणि दादांनी जी यादी दिली ती तिच्या पुढं आता ओढून सर्वात सर्व उमेदवारांची यादी मी जाहीर करतो सर्व पक्षीय श्री नीलकंटेश्वर पॅनल गट नंबर एक माळेगाव श्री बाळासाहेब पाटील तावरे दुसरा उमेदवार रणजित उर्फ शिवराज कटम सिंह हो जाधवराव तीन नंबर श्री राजेंद्र सखाराम बुरुंगले गट नंबर दोन पंधरे तानाजी तात्यासो कोकरे स्वप्नील शिवाजीराव जगताप योगेश धनसिंग जगताप असे तीन उमेदवार सर्वसाधारण यामध्ये आहेत तीन सांगवी त्यामध्ये विजय श्रीरंत तावरे दोन नंबरला विरेंद्र अरविंद तावरे आणि गणपत चंद्रराव खलाटे असे तीन सर्वसाधारण उमेदवार तीन गटांमधून जाहीर करण्यात आलेले आहेत खांड शिरोगी प्रताप जयसिंग आटोळे दोन नंबरला सतीश जयसिंग पाळके निरावागच गट, गट जयपाल निवृत्ती देवकाते दोन नंबरला अविनाश गुलाबराव देवकाते बारामतीमध्ये नितीन सदाशिव सातव देविदास सोमनाथ गावडे असे सर्वसाधारण उमेदवार आहेत वर्ग सहकारी उत्पादक बिगर उत्पादक संस्था व पणन संस्था श्री अजित अनंतराव पवार अनुसूचित जाती जमाती रतन कुमार साहेबराव भोसले महिला राखीव प्रतिनिधी संगीता बाळासाहेब ओकरे ज्योती मच्छिंद्रनाथ मुलमुले महिला इतर मागास प्रवर्ग श्री नितीन वामनराव शेंडे भटक्यामुक्त जाती व जमाती विशेष मागास प्रवर्ग विलास ऋषिकांत देवकाते असे हे एकवीस उमेदवार आहेत उमेदवारांनी सर्व उमेदवारांनी राहिलेल्या जे रा, उमेदवारांनी हे आहे

हे अजित दादांनी केलेलं आहे तुम्ही ते प्रश्न आपण दादांना विचारतो जास्त बनवून सुरुवातीला सांगितलं ते तुम्ही दादांनाच तुम्ही ते विचारा असं माझी तुम्हाला विनंती राहील कुठल्या अजित दादा धन्यवाद सर्व जे काही राहिलेले उमेदवार आहेत त्यांना माझं सर्वांना आव्हान राहील की आपण जे उमेदवार राहिले आहेत त्यांनी लवकरात लवकर तीन अज हे काढावेत आणि श्री नीलकंठेश्वर पॅनलच्या पाठिंबाग सर्वांनी सर्व उमेदवारांनी त्यांना पाठिंबा द्यावा त्यांनी अर्जेदारांना सहकार्य करावं अशी मी सर्वांना विनंती करतो धन्यवाद